हाय हॅलो सोडा आणि रामकृष्ण हरीची नातं जोडा. रामकृष्ण हरी मंडळी, मी विद्या देशमाने तुमचं स्वागत करते माझ्या अजून एका नवीन ब्लॉगमध्ये. तर इथं हे टोपलं घेतलंच, तो व्हिडिओ इंस्टाग्रामला खूप सारा व्हायरल झाला आणि खूप सारं प्रेम मिळालं. तर ते टोपलं मी 150 रुपयाला घेतलं. हा सोलापूर म्हणजे पुणे सोलापूर रोडवर घेतलं आणि हे माझ्या माहेरचं अगदी थोडंसंच घेतलं. आम्ही एक 20-25 मिनटासाठीच गेलो होतो आणि म्हणजे ह्याला भेट त्याला भेट, त्याच्यामध्ये मग व्हिडिओ काढायचं की ह्याच्यामध्ये कॉन्सन्ट्रेशन आपल्या माणसांना भेटण्यामध्ये लक्ष द्यायचं, त्यामुळे व्हिडिओ काढण्यात आला नाही. तर हे हा पिल्लू माझ्या भावाचा, मी तर याला बोकाच म्हणते, पण त्यांनी नाव काय ठेवलं आहे, साई म्हणतात, पण मी त्याला बोका म्हणते. तर अगदी थोडा वेळ बसलो, मग आम्ही गेलो मंदिरात, दर्शन घेतलं सगळ्यात आधी. आणि मंदिराचा फोटो पण नाही घेण्यात आला. इतकं म्हणजे बिझी शेड्यूल्ड असं म्हणलं तरी चालतं. आणि आपल्याला म्हणजे चांगलं व्हायचं म्हणलं ना तर खूप खूप वेळ लागतो, पण वाईट व्हायचं म्हटलं ना की त्या गोष्टीकडे आपण जरा लवकरच जातो असं म्हटलं तरी चालेल, जे तुम्हाला आता पुढं दिसेलच. आणि एक गोष्ट सांगायची म्हटलं तर इथंच आम्ही बराच वेळ बसलो आणि नंतर मग आम्ही गेलो सासरी. आता सासरी गेल्याच्या नंतर या सासूबाई, आता हा माझ्या मोबाईलमधला व्हिडिओ नाही आहे, माझ्या जाऊबाईंनी माझा व्हिडिओ काढला, त्यामुळं हा व्हिडिओ थोडासा ब्लर येतो आहे. तर आमच्या सासूबाई गेल्या होत्या घास आणायला, तो घास आणायला मी गेले पटकन उठून आणि तो घास मी सासूबाईंच्या डोक्यावरून घेतला आणि मग माझ्या जाऊबाईंनी व्हिडिओ काढला. मी काही तिला बोलले नव्हते, राणीने काढला हा व्हिडिओ, राणी देशमाने, तिने हा व्हिडिओ काढला. मी तिला बोलले नव्हते काढ, पण तिने काढला आवडीने. आता तिलाही माहिती आहे की मला व्हिडिओची तितकीच तेवढी आवड आहे, म्हणून तिने स्वतःहून हा व्हिडिओ काढला. आणि नंतर ह्या आमच्या एक चुलत चुलत सासूबाई आहेत, ज्या तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतील, ह्या आहेत त्या पण बऱ्याच वर्षांनी आल्या होत्या. मला वाटतं मी प्रेग्नंट होते त्यावेळेला माझी आणि त्यांची भेट झाली होती. तर तो दिवस तिथंच संपला आणि दुसऱ्या दिवशी सकाळ झाली. मग आता कायमस्वरूपी आता हे शेण काढायला सासूबाईला मी मदत करत होते. आणि शेण तर का आता जसं तर आता मला कुणाबद्दल काही बोलायचंच नाही आहे, कुणाचंच नावच घ्यायचं नाही आहे, पण ठीक आहे. हा व्हिडिओ पडलेला होता म्हणजे ह्याच्यामध्ये काय म्हणतात ते गॅलरीमध्ये पडलेला होता, म्हणून हा पोस्ट करायचा म्हणून आपण पोस्ट केला. मी कधी अहंकार केला नाही किंवा कधी मी ॲटिट्यूड दाखवला नाही, मनमोकळेपणाने कायम राहिले. मला असं वाटायचं की मी जशी आहे ना तशीच लोकं आहेत माझ्यासारखी. आणि माझ्याशी खूप लोकं वाईट वागली, खूप म्हणजे खूप म्हणजे खूप. ज्या लोकांची आत्ता तोंड बघायची पण इच्छा नाही आहे ना आत्ता सध्याला नाही, म्हणजे नवीन लग्न झाल्यावर पण म्हणा, जे लोकं माझ्याशी वाईट वागली ना त्यांची तोंड पण बघायची इच्छा नसताना मी मनात एकच ठेवलं की आपण चांगलं असलं ना की जग बदलतं, म्हणून मी कायम सगळ्यांशी चांगले राहिले. माझ्याशी कोण कसं वागलं, कोण माझ्याशी कसं रिॲक्ट झालं, माझ्या परिस्थितीचा लोकांनी किती फायदा घेतला, माझ्या माहेरच्या, माझ्या स्वतःच्या सगळ्याच परिस्थितीचा लोकांनी खूप म्हणजे खूप म्हणजे खूप फायदा घेतला. पण मी म्हटलं चला माणूस आहे किंवा म्हणजे आपण जे आहोत ना हेच फार महत्त्वाचं आहे ना, आपण लोकांशी चांगलं वागणं आपल्या स्वभावाचा हा प्रकार आहे, म्हणून मी कायम चांगलं राहत गेले. मला आत्ता असं वाटायला लागले की मी कायम फटकून किंवा ह्याच्यापेक्षा आगाऊपणे जर सगळ्यांशी वागले असते ना तर मला आत्ता इतका त्रास झाला नसता. सगळ्यांना ज्यांची ज्यांची जागा मी सुरुवातीलाच दाखवायला हवी होती, लोकांच्या गोड बोलण्याला आणि लोकांच्या गोड गोड वागण्याला मी बळी पडले आणि त्यामुळं कदाचित मी आत्ता दुःखी असेल थोडीशी, पण ठीक आहे. दुःखी व्हायचं म्हटलं तरी त्याला इलाज नाही. आता चांगल्या मनाची माणसं कायम दुःखी राहतात आणि जी निर्लज्ज आणि जी बेशरम लोक असतात ना, ती कायम खुश राहतात. तर हा आहे दादू आणि दादू कायम दादू मला मदत करतो व्हिडिओ वगैरे काढायला आणि खूप गोड आहे. तर हा सकाळी सकाळचा व्हिडिओ होता.
नवीन ब्लॉग बघण्यासाठी आम्हाला तुम्ही पटकन सबस्क्राईब करा.
केस बघा त्याचे कसे उभे राहिलेले आहेत आणि आम्ही खूप काही Video काढूच शकलो नाही.
बोल दादा. Subscribe now. Now like.
त्यानंतर म्हणजे सकाळ सकाळचं जे फॉर्मॅलिटी होती आणि वातावरण तसं छानच आहे गावाकडचं. प्रत्येकाला गावाला जायला आवडतंच, पण तिथंही मन मिळलं पाहिजे किंवा आपल्याला तिथं गेल्यावर आनंद मिळाला पाहिजे किंवा सगळ्या गोष्टी आपल्या मनासारखं सगळंच होईल असं नाही आहे, पण खरं बोललं पाहिजे, स्पष्ट बोललं पाहिजे. आणि मला एवढंच कळतं की ज्यांनी त्यांनी सगळ्यांनी आपल्या चुका कबूल केल्या पाहिजेत आणि कुठल्याही गोष्टी मागं बोलण्यापेक्षा तोंडावर बोललं पाहिजे. आणि तोंडावर एक आणि मागं एक आणि समोरासमोर आल्यावर लोक ना खोटं बोलतात आणि डायरेक्ट पलटी मारतात, ते मला अजिबात आवडत नाही. मला मला एकच शिकवण आहे की नरड्यावर सूर्य आली ना तरी खोटं बोलायचं नाही, खरं म्हणजे खरं म्हणजे खरंच बोलायचं. आणि मला कदाचित असं वाटतं की माझ्या माहेरी रामाचं मंदिर असल्यामुळं राम एक वचनी एक पत्नी आणि बरेच रामाचे गुण की रामाने जे शिकवलेलं आहे ना त्याच्यातले बरेच साऱ्या गोष्टी की माझ्याकडे असतील की कुठलं दिलेलं वचन मोडायचं नाही, शब्द मोडायचा नाही किंवा अजून काही ज्या गोष्टी आहेत ना त्या आपण मोडायच्या नाहीत. आपण चांगलं राहायचं, लोकं बदलतील. आणि मला वाटतं की रामाच्या सान्निध्यात राहिल्यामुळं लहानपणापासून कदाचित माझं मन असं असेल की मी लोकांना ओळखण्यात चुकते. आणि तिथून नंतर हिथं जी गोष्ट झाली ना मी तुम्हाला सांगू शकत नाही, पण हिथं एक छोटासा विषय होता आमच्या घरातला जो सासू सासऱ्यांनी क्लिअर करायला पाहिजे होता, पण त्यांनी क्लिअर न करता तो गोष्ट त्यांनी वाढवली आणि जी मला अजिबात आवडलेली नाही आहे. आणि त्याच्यासोबत जे होते ना लोक त्यांनीही सगळं चुकीचंच केलं आणि चुकीच्याच लोकांची साथ दिली. असू द्या, चला चालतंय, आयुष्यात आलेला हा नवीन एक अनुभव आहे. तर तुम्हीही शहाणे व्हा, माझ्यासारखे नाती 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 गोती म्हणत येडे बनू नका. लोक आपल्याला येडे बनवतात आणि लोक आपली मज्जा बघायला असतात. ह्याचा हा नवीन अनुभव आहे.